नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास सहा मार्च प्रोमोमध्ये लक्ष्मी फोन करते आणि म्हणते, जानू कशी आहेस गं? जानू म्हणते, आई मी बरी आहे. लक्ष्मी म्हणते, काय गं आवाजाला काय झालं? जानू शॉक होते. लक्ष्मी विचारते, घसा बसलाय का? जानू म्हणते, आवाज? आता तिला आठवतं की रात्रभर जयंतने तिला गायला सांगितलेलं असतं. तिला झोप यायला लागली की जयंत म्हणतो, गा ना जानू, तुला गायची खूप हौस आहे ना, ते नाही का पार्टीमध्ये तुला सगळ्यांनी आग्रह केला आणि तू गायली, तशीच आत्ता गा. त्यामुळे जानू सारखी गात असते. एक वेळ अशी येते की गाऊन गाऊन जानू खाली कोसळते, तरी पण क्रूर जयंत तिला गायला सांगत असतो. त्याला सारखी पार्टी आठवते आणि त्यामध्ये काही लोकं बोललेले असतात, गा ना मॅडम, तुम्ही खूप सुंदर गाता आणि जानू पण गाते. यावरून जयंतला खूप राग आलेला असतो, कारण आतापर्यंत जानूचं कौतुक फक्त तो करतो, बाकी कुणी केलं की त्याचा जळफळाट होत असतो. त्यामुळे वन्स मोर वन्स मोर करत तो जानूला रात्रभर तंग करतो. हे जानूला आठवतं. ती छातीशी मोबाईल लावून म्हणते, आता आईला काय सांगू? ऑफिसमध्ये जयंत मात्र मोबाईलवर बघत असतो आणि घाबरून म्हणतो, इतक्या वेळ फोन चाललाय म्हणजे नक्की आईशीच बोलत असणार, पण तिने कालच्याबद्दल आईला काही सांगितलं नसेल ना? लक्ष्मी म्हणते, जानू अगं काय विचारते, घसा बसलाय का? जानू ततमयमय करत म्हणते, आई ते मी. सिद्धू कामानिमित्त भावनाच्या ऑफिसमध्ये येतो. फक्त पेपर समोर पकडतो पण भावनाकडे बघत असतो. आता तर एक वेळ अशी येते की सिद्धूचा पेपर खाली जातो आणि तो सारखा भावनाकडे बघतो आणि हसत असतो. तेवढ्यात भावनाचं लक्ष जातं. ती मनात म्हणते, हे असं काय बघतायत? पण सिद्धू मात्र अगदी मग्न झालेला असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.